तर हॅलो गाईज.
काय का हिलो?
हॅलो हॅलो, असं असं हॅलो.
हिलो हिलो. तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? पोरगी आमची बघा मस्त काढत आहे मेहंदी. आणि मेहंदीचं कारण एकच आहे, म्हणजे उद्या आहे वटपौर्णिमा, त्याच्यामुळे आज आमची मेहंदी काढायची चालू आहे.
काढायची अजून.
मेहंदीचं कारण एकच आहे म्हणजे काय, माझं लगीन बिगन काढले काय? होय का? मेहंदीचं कारण एकच आहे म्हणते, हा काहीतरी चेष्टा करते इथं. हा मेहंदीचं मग तू काय म्हणले मेहंदीचं कारण एकच आहे, जर लगीन असले ना बोलते नवऱ्याचं.
तुमचं काय आहे का मध्ये? म्हणजे
हा काहीतरी जरा थोडं म्हणत आहे की चांगलं व्यवस्थित.
का दुसरं काय म्हणू शकत नव्हते का? लगीनच म्हणा म्हणून नेम आहे का?
मग तीच महत्वाचा पॉईंट असतो या.
हा ठीक आहे, जाऊ द्या. बाय नवऱ्याचं लगीन आहे उद्या, लग्नाला या सगळेजण. इथं टेंबीच्या माळावर लगीन आहे, तर आपापल्या घरनं डबा घेऊन या.
हा हा जेवाय.
डब्यामध्ये जेवण पण घेऊन या. आता नुसतं रिकामा डबा आणचाल.
हा मग काय तर. बघा मला काय सांगायचं होतं, उद्या आहे वटपौर्णिमा, त्याच्यामुळे आज सगळ्या सगळ्या लेडीज आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि माझ्या सगळ्या जेवढ्या जेवढ्या मुली आहेत त्यांच्या, त्या आता आज काढणार आहेत मेहंदी.
काय?
बरोबर आहे?
होय होय.
तुमचं काय आहे ती चुकलं की?
तुझ्यामुळे चुकलं.
आता तिचं ती मेहंदी काढते, माझं मी काढते. तर बघूया आपण. मी आणखी स्टार्ट केलेलं नाही. इथं इथं बाई का इथं पोळलेलं आहे मला, तवा पोळलाय, तवा लय डेंजर तवा पोळलाय. आता दुखायला लागले, 2 दिवस झाला पोळलाय, पण आज जास्त दुखायला लागले. तर एकाच हातावरती आणि इकडे आणि इकडे अशी दोन्ही साईडवर मेहंदी काढणार आहे मी. तर बघूया कोणाची चांगली येते. मला एक तर दुसऱ्याच्या हातावर मेहंदी काढायचं म्हणलं की माझा हात तर थरथर थरथरच कापतंय, ते दारू पिलेल्या माणसासारखं. आहे का नाही चू?
माझा नाही कापत.
हे मामीकडून शिकून आले हो मेहंदी, त्यामुळे येते. आता आमच्या पोरी येते ते बघा 25-26 तारखेला.
आणि तुला कोण म्हणलं दारू पिणाऱ्याच्या हात थरथर कापते आता? हा बघ बघ, आहे का, आहे का बघ, हे आहे का बघ, माझं हात थरथर कापते का बघ.
हाय का? तुम्ही तर काय मधीच येता ना उगाच, कुठं लगीन हाय.
तुम्ही काय दारू पिता काय?
हा बघ, तूच म्हणली का आता दारू पिण्यासारखं हात थरथर कापते?
अहो अहो मी दारू पिते हो, म्हणून माझा हात थरथर कापते बस का.
बघ. हा कसं काय थरथर कापतंय?
कळलं का? तसं काय वाकून बघताय, दिसत ना काय पुढं?
हा दिसत नाही मला, चष्मा लागला.
अहो दुसऱ्याच्या हातावर काढायचं म्हणल्यावर हात थरथर कापते असं मला म्हणायचं होतं, कळलं का?
बर बर, मग असं म्हण की मग.
बरं आता मी,
त्या दारुड्याचं नाव घ्यायची करत का म्हणजे आमचे सगळे आरोप घेते का तू लगेच?
तुम्ही दारू पिताय का?
तुम्ही दारू पिताय का?
मग
तुम्ही काय काय करताय?
बघ बघ हात कसं
अहो तुमचं उद्या लगीन आहे हो, कशाला उगाच.
हात थरथर का.
बरं जाऊ द्या, चला. तर
चेष्टा मजाक मस्ती बहुत हो गया.
अर्धी व्हायला लागली माझी.
हो का, ही जी अर्धी झाली इकडं जरा काही बोलेपर्यंत तर मध्ये आलेले टपकलेले आहेत, टपकलेले आहेतच. आता आणखीन येते ते बघा, नाही का? नाही ना? हा नाही नाही. तर चला घेते मी मेहंदी काढून. आणि ते लग्न बिग्न काय नाही हो, उद्या वटपौर्णिमा आहे ना, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की, त्याच्यामुळे आपलं चालू आहे मेहंदी काढायचं मस्त.
शेंग आहे ते का फोडायचंय?
चला म्हटलं माझी मेहंदी कशी वाटते त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगते, काढल्यानंतर ना दाखवणार आहे बरं का. चला स्टार्ट करूया का? बघा इकडं निम्मी झाली, दाखव ग. आहे का तिकडं चालू झाले. चला घेते काढून मी पण मेहंदी आता.
बघा बघा, लग्नाची नवरी तयार व्हायला लागली आहे आता.
माझी झाली मेहंदी.
हिची मेहंदी तयार झाली.
हे तो करवली आहे आणि ही नवरी आहे इकडं.
तुमचं लग्न आहे, माझं नाही.
आणि मग मग अशी म्हणलं आहे माझं लगीन आहे का मग? मग नवरी तयार व्हायला लागली की आता.
मग तुम्हीच म्हणला.
हो का, मेहंदी काढली आता एवढी. कशी मेहंदी काढली बया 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 बया.
काय किती वेळचं झालं मेहंदी काढते, एवढीच झाले.
तेवढ्यात माझी पूर्ण मेहंदी झाली हाताची.
छान काढली चिवूनच बघ.
चिवड चांगली काढले, माझी लय भगर आली.
बघ, चिवून एक नंबर काढली या. खास खास जमले, खास जमले.
बाई. अहो माझी पण होईल की आणखीन आणखीन मोकळी आहे थोडी.
हा, करा करा करा, चला चला चला. चला झोपायला करा, वर लवकर लवकर, झोप लागली.
थोडी राहिली. Okay okay. काय सांगू मैत्रिणी, मला काय जमा नाही बघा मेहंदी काढायला. त्यामुळे चिवकडे दिले मी मेहंदी काढायला. लय नाक उचलून बोलली होती कोणाची मेहंदी चांगली येते म्हणून. पण मला काही जमा नाही, माझा हात लागले तर थरथर करायला. मला जरा कमी पडली.
तर
सॉरी सॉरी.
ना मला पत्ता पत्ता येईना ग.
आता तुला पण येणार का? येणार का पत्ता? काय मूडच नाही मेहंदी काढायचा, पण काय करावं, काढावं तर लागते. वर्षाचा सण असते बायांचा वटपौर्णिमा. आणि एक तर स्पेशली सांगते, काय लय नटून थटून येऊ नका, आता सांगायला लागले तुम्हाला. कसं आहे म्हणजे नजर लागते हो, बाकी काही नाही. चला आम्ही घेतो आता मेहंदी काढून एवढी. आता बघा इकडं नाव काढायचं चालू आहे. नीट काढा बरं का, सांगते आताच. हे काय, ही बी आहे, पूर्ण नाव असते.
असू दे.
आता काय खरं घ्या. ते पुढचं टोक पुसा. हे नाव आहे भैरव संपत्ती का नाही स्पेलिंग.
संप्या काय चांगलं नाही काढला.
ओके मध्ये छान काढले, छान काढले.
मग येते ना मला पण.
झालं आता, इकडून पण झालं, इकडून पण झालं. आता ते इथले बोट राहिलेत फक्त, मग झाली माझी.
मी काय म्हणतोय, ऐक ऐक, दाखवते मी, दाखवते मी काय.
काय काय काय?
तुला काय नाही, बोट फक्त.
ए ए नाही बाबा, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हे ते टिपका. थांब थांब. ए नाही चुकी, थांब. माझी पण असू दे की थोडं काहीतरी तुला मदत मदत.
ते असली मदत असते का सांगा बरं मैत्रिणीनो.
दमली दमली. आता कसं असतं आपण येड्या बाकड्याची कसं असतं.
शी बाबा, जा बाबा, ए जा बाबा, काहीतरीच करायला लागले तुम्ही.
हे थांब की. थांब की. जा बाबा आणि या बाबा ना बाबा काय लागले बस.
हा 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 घ्या, या इकडं मेहंदी शिकायला ट्रेनिंग लावले.
ट्रेनिंग.
काय खरं नाही.
आता माझा हात थरथर कापायला हे. तू हेच कर ना तर हात जरा सपोर्टच कर ना त्याला.
अय, थांबा थांबा, माझे मी काढते.
थांब की थांब. थांब ग, येत ग मला पण.
हे घ्या. एक नंबर. हा.
काय
जमले जमले, छान छान छान.
काय काय?
नाही नाही, राहू दे, मी काढते, राहू द्या. झाले बघा आता एकदाची मेहंदी इकडून इकडून पूर्ण ओके मध्ये. तर चला, आता पोरगी तर झोपली माझी. तिची मेहंदी <laughs> मगाशी तर बघितलीच आहे तुम्ही, पूर्ण झाली होती तिची. माझ्या हातावर थोडीशी काढली, त्याच्यानंतर मी बाकीची काढली. तर कशी वाटते कमेंट करून सांगा नक्की. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळी तर देणारच आहे, पण हा व्हिडिओ सकाळी पडणार आहे, त्याच्यामुळं सकाळ सकाळ तुम्हाला <laughs> शुभेच्छा राहतील. आणि ज्यावेळेस मी वडाला वगैरे जाऊन येईल त्यावेळेस त्याचा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी 4 वाजता किंवा 5 वाजता बघायला भेटेल. तर चला, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. Bye bye.